Naad Khula Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवत आहे एकदम वेगळ्या प्रकारची टिक्की, व्हेज कोफ्ता. त्यासाठी बघा मी पोहे घेतले भिजवलेले, बटाट्याचा किस आहे आणि कोथिंबीर आहे आणि आपलं शिमला मिर्च, लाल तिखट, मीठ हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. ह्याला आपण एक जीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ह्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इकडे मी मसाला भाजून घेत आहे. कांदा, टमॅटो आणि तीळ, खसखस, आलं आणि लसूण आणि एक 2 ते 3 लाल मिरची आहेत, बेडगी मिरची. हे पहा, त्याची आपण अशा प्रकारे टिक्की करून घेतली आहे. ह्याला आपण तळून घ्यायचं आहे. खूप छान आणि एकदम वेगळ्या पद्धतीचा आहे. तुम्ही कोफ्ते वगैरे खाल्ले असेल त्यातलाच हा प्रकार आहे, पण पोह्यापासून बनवलेला आहे. त्या दिवशी पोहे राहिले होते, म्हणलं काय करायचं नाही का, त्यासाठी मग मला आला डोक्यात विचार, म्हणलं मुलांच्या टिफिनसाठी होऊन जाईल. इतकी भारी लागत होती ना, खूप मुलांना तर खूप आवडलं, मलाही खूप आवडलं. तुम्हीही ट्राय करा, खूप छान होतात. आणि जास्त काही मी इथं वापरलंच नाही, जे आपल्या घरी जे साहित्य आहे त्यातूनच मी बनवलं आहे. जो आपण मसाला भाजून घेतला होता ना, तो बारीक मिक्सर करून घेतला आणि त्याला व्यवस्थित तसं तरी म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आपण तळून घेतलेले पोह्याचे टिक्की ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही आकार कोणताही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही गोल आकारही देऊ शकता किंवा असे लांब. हे पहा, एकच नंबर टिफिनसाठी बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. चला तुम्ही ट्राय करा, आपल्या मुलांसाठी काहीतरी काही नवीन बनवत राहा. मी तर अशीच तुमच्यासाठी अजून एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.